नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Swapn Khakiche या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, नुकताच ठाणे शहर पोलीस शिपाई भरतीचा निकाल लागलेला आहे. खूप साऱ्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन देखील झालेलं आहे. त्या सर्वांना खूप खूप अभिनंदन. तर विद्यार्थी मित्रांनो, त्या संदर्भात एक महत्त्वाची अपडेट आहे, ती अपडेट घेऊन आलेलो आहे या व्हिडिओमध्ये. अ, अ, तुम्ही पाहू शकता स्क्रीनवरती पोलीस शिपाई दोन हजार बावीस तेवीस खालील उमेदवारांनी नमूद तारखेस कागदपत्र पडताळणी करता हजर राहताना शैक्षणिक व तत्सम सर्व संबंधित मूळ कागदपत्रे तसेच सर्व कागदपत्रांच्या छायांकित प्रतीच्या दोन सेट आठ फोटोसह सिद्धी हॉल, मुख्य पोस्ट ऑफिसजवळ, ठाणे पश्चिम येथे सकाळी नऊ वाजता हजर राहणे बंधनकारक राहील. आता विद्यार्थी मित्रांनो, ही जी लिस्ट आहे ही चोवीस कॅन्डिडेटची लिस्ट आहे. अ, मी एकदम हळूहळू अ, ही तुम्हाला स्क्रीन स्क्रोल करून दाखवतो. तुमचं जर नाव याच्यामध्ये असेल तर तुम्ही अ, येथे हजर राहणे बंधनकारक राहील. आणि कृपया अ, ही हा व्हिडिओ जर तुम्ही पाहत असाल तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आपल्या अ, सर्व पोलीस भरतीच्या ग्रुपवरती, जेणेकरून कुठल्याही विद्यार्थ्याचं नुकसान होता कामा नये. तर तुम्ही पाहू शकता, मी तुम्हाला ही स्क्रीन अ, हे करून दाखवत आहे. यामध्ये अ, तुम्ही पाहू शकता खूप मी हळू स्क्रोल करतोय म्हणजे तुम्हाला तुमचं नाव अ, पाहता येईल. अ, एकशे एकोणपन्नास विद्यार्थी झालेले आहेत. अ, यामध्ये अ, दोन मुलींचीसुद्धा नावं आहेत, अ, तर त्याचीसुद्धा याची अ, विद्यार्थ्यांनी नोंद घ्यायची. अ, मला दोन मुलींची नावं आढळलेली आहेत, बाकी सर्व मुलांची नावं आहेत, त्यामुळे तुम्ही पाहू शकता. विद्यार्थी मित्रांनो, जर तुमच्या मित्राचं कुठलं नाव असेल तर त्याच्यापर्यंत सुद्धा ही तुम्ही माहिती कळवा, कारण नऊ तारखेला त्यांना हजर राहणं बंधनकारक आहे. अशा प्रकारे ही लिस्ट आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अ, कृपया करून आपल्या मित्रांपर्यंत ही माहिती कळवा, कारण येथे हजर राहणे बंधनकारक आहे. तुमचं हे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन असणार आहे. तुमचे सर्व जे काही डॉक्युमेंट्स आहेत ते सर्व डॉक्युमेंट तुम्हाला घेऊन जायचे आहेत. तर तुमचं दहावी रिझल्ट, बोर्ड सर्टिफिकेट, बारावी result, board certificate, caste certificate, त्याच्यानंतर तुम्ही नॉन क्रिमिनल गटात मोडत असेल तर नॉन क्रिमिनल डोमासाईल सर्टिफिकेट, तुमचा शाळा सोडल्याचा दाखला, तुम्ही स्पोर्ट्समन असाल तर ते दा त्याचे डॉक्युमेंट, तुम्ही भूकंपग्रस्त असाल त्याचे डॉक्युमेंट, होमगार्ड असाल त्याचे डॉक्युमेंट, या सर्व डॉक्युमेंट तुम्हाला घेऊन जायचं आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा आणि आपल्या चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.